Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सर्जा राजासाठी सजावटीची खरेदी, नवापूर बैल बाजारात शेतकऱ्यांची मोठी गर्दी. बैलपोळा उत्साह शिगेला, शेतकरी बांधव बाजारात सजावटीच्या वस्तूंची मोठी खरेदी करताना. नमस्कार, आपण पाहत आहात Panchanaama News नवापूर. आपण आलो आहोत नवापूर शहरातील लाईट बाजारात, कारण पोळ्या निमित्ताने या ठिकाणी पारंपरिक गजबज आणि खरेदीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. सर्जा राजाला सजवण्यासाठी शेतकरी बांधवांनी या बाजारात मोठ्या संख्येने गर्दी केली. चला तर मग पाहूया या खास रिपोर्टमध्ये नवापूरच्या बैलपोळा बाजाराची जल्लोषमयी झलक. दरवर्षीप्रमाणे यंदाही बैलपोळ्याच्या आधीच नवापूर शहरातील लाईट बाजार रंगीबेरंगी सजावटीच्या साहित्यांनी सजून गेला होता. झूल, गोंडे, घंटा, काठ्या, तुरा, रुमाल, सजावटीचे कपडे आणि सर्जा राजासाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंचा खचाखच साठा बाजारात लावण्यात आला होता. या साहित्याची खरेदी करण्यासाठी शेतकरी बांधवांबरोबरच महिला, मुलं आणि तरुणाईही मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. प्रत्येक जण आपल्या बैलांसाठी काहीतरी खास घेऊन जाण्याच्या उत्साहात होता. नवापूर तालुक्यात बैलपोळा हा केवळ सण नाही, तर तो शेतकऱ्यांच्या श्रमाचा आणि सर्जा राजाशी असलेल्या नात्याचा एक सजीव प्रतीक आहे. त्यामुळेच या बाजारातील गर्दी ही फक्त खरेदीसाठी नसून आपल्या बैलावर असलेल्या मायेचं दर्शन घडवते. या बाजारात फक्त नवापूर तालुक्यातीलच नाही, तर शेजारील जिल्ह्यातील आणि अगदी मध्य प्रदेशातूनही व्यापारी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. व्यापाऱ्यांनी सांगितलं की नवापूरमधील शेतकऱ्यांचा पोळ्यावरील उत्साह नेहमीच उल्लेखनीय असतो. यंदाही अपेक्षेपेक्षा जास्त विक्री झाली असून व्यापारात मोठा फायदा झालाय. सजावटीचे झूल, तुरा, रंगीबेरंगी कपडे आणि घंट्यांना विशेष मागणी होती. काही शेतकऱ्यांनी सांगितलं की वर्षभर आपल्या शेतात राबणाऱ्या सर्जा राजासाठी हा सण खास असतो, म्हणूनच त्याला सजवताना पैसा, वेळ आणि उत्साह याची काहीही पर्वा केली जात नाही. महिलांनीही सांगितलं की बैलपोळा म्हणजे त्यांच्या दृष्टीने घरचा सण आहे. तर मित्रांनो, नवापूरचा हा लाईट बाजार हा केवळ खरेदी विक्रीचा बाजार नाही, तर ग्रामीण संस्कृती, शेतकऱ्यांचे प्रेम आणि सर्जा राजावरील माया याचं दर्शन घडविणारा एक उत्सव आहे. दिवसभर चाललेला गजबजाट, व्यापाऱ्यांचा आनंद आणि शेतकऱ्यांचा जल्लोष यामुळे या बैलपोळा बाजाराला वेगळंच महत्त्व प्राप्त झालंय. Panchanaama News नवापूर.
बरसात आ रहा, दो तीन दिन से धंधा नहीं हुआ. अभी क्या करें, गरीब लोग है.
नया.
बाबा ने दम मारा, बढ़िया चल रहा थोड़ा.
हाँ.
डेली पानी चल रहा था, आज नहीं चल रहा.
कहाँ से आए आप?
सेंधवा.